शेतकरी एकजुटीचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. शेतकरी आहे. हेडबीड काही नसतं त्याच्यामध्ये. शेतकऱ्यामध्ये जर हेडबीड व्हायला लागली तर काही होईल. आणि शेतकरी हे बा तुम्ही हाव किंवा नाही सांगायचं, आम्ही वाजू राहिलो. हा
बाहेर येऊन जा ना.
तेवढे कळत नाही तुम्हाला.
सगळे मावणार नाही ना तेवढे.
तुम्ही उभे राहा सगळे, पाचच लोक बोलतात तुम्ही.
एक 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 जण बोलतो.
तुमचं झालं का तुम्हाला?
तुम्ही तुमच्या पद्धतीने करा आणि आमच्या त्या चौकासाठी पहा तिथं खरं म्हणजे तिथं शालेय विद्यार्थी आता त्याला बसायला जागा नाही.
अरे भैया तीस लाख
ते हे ह्याच्यातूनच मग हे यांच्या देखील तुमच्या देखील यायला म्हणतोय.
त्याचं नाही, त्याचं नियोजन तुम्ही गावाने ते ग्रामसेवक काय हाल म्हणेल ना, तुम्ही म्हणाल इथं का खर्च करा. ग्रामसेवक याच्यासाठी दिला आहे. तुम्हाला दुसरं उदाहरण सांगतो.
मला माहिती आहे की कमीत कमी कमीत कमी पन्नास एक विहिरीचं काम तरी शंभर टक्के कंप्लीट झाले.
पूर्ण झालं. बरं
अजूनही त्या लोकांना राहिलेलं पेमेंट पडत नाही. त्या लोकांनी बाहेरून व्याजाने घेतलेले पैसे किंवा त्या लो लोकांचे पैसे भरलेले, त्या लोकांना फाशी घातले मला त्याचं वेळेवर अनुदान भेटत नाहीये.
बरं बरं कोणाला किती पैसे मिळाले?
तर गती घ्या आणि करून करून द्या आम्हाला.
अरे गती,
हे शेतकरी परेशान आहे.
अरे भैया हे काय नाही नाही हे काय
आम्ही तुम्हाला निवेदन देतोय म्हणजे आम्ही तुम्हाला म्हणजे ते मान्य आहे, तुम्ही काम करताय, चांगली गोष्ट आहे, आम्ही सगळे तुमच्यासाठी तुमच्या पाठीमागे आहे.
हे काय अजून
त्यांनी ते मान्य मला, ते विषय दाखवून काहीच फायदा नाही.
नाही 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 सांगतो मी हे काय
ह्या विषय सांगतो तुम्हाला की तुम्ही कामं करता, मी नाही म्हणत नाही ना. मागचा व्हिडिओ काय करत होता, मी बोललो काही का आम्ही काही बोललो तर तुम्हाला असं म्हणलं विषय हा आहे किंवा तुम्ही काम ते काम तुम्ही करून ठेवले म्हणजे सक्षम आहे तुम्ही, शेतकरी ह्या गोष्टी जाणीव असल्यामुळे तुम्ही काम करून ठेवलं.
मला त्याच्याशी काही घेणं नाही. मी ज्या दिवसापासून आलो त्या दिवसापासून अजून सांग, ज्या दिवशी पैसा येईल केंद्र शासनाचा
त्याच्याविषयी आमचा काही तुमच्या विषय नाही. आमच्या काही त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी होत्या त्या तुम्हाला मानून दिल्या निवेदनमध्ये.
नाही काहीच अडचण नाही.
आम्ही साहेबाला मागं एक विषय बोललो होतो, जे माझा वाढ येतो त्या वाढनुसार काही काम करायसाठी साहेबांना काही लक्ष दिले नाही.
हा
काम कोणाचं आहे?
अरे भैया मला
एक मिनिट एक मिनिट तुम्ही बोलले ना, काम ही घाण काढायचं काम कोणाचं आहे? आदेश देण्याचं काम कोणाचं आहे?
अरे भैया ऐका ना तुम्ही दोन मिनिटं माझं म्हणणं ऐकून.
तुम्ही टाकणारा नका म्हणू, तुम्ही थुकणारा कसं काय म्हणवले?
काढले नाही आपण दरवेळेस.
अरे ए मी बोलतोय ना, ऐका.
हा
गाव सांगतो मी माझं ल- आता मला तर काही कोणती पंचायत माहित नाही, माहिती आहे का मला?
एवढे झालं आमचं.
मला फक्त आता जे नवीन माहिती आहे आमचं एक विस्तार अधिकारी आता भाऊसाहेबांना मी आज दुसऱ्यांदा फक्त ते म्हणेल हे नियमात बसतं साहेब खर्च करा, ते म्हणेल नियमात.